श्री स्वामी समर्थ नर्मदा परिक्रमा यात्रा कंपनी, शहाजापूर, समर्थनगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर यांच्यातर्फे गुजरात, राजस्थान, हरियाणासह उत्तरांचल आणि उत्तर प्रदेश यात्रा एक मे पासून सुरू होत आहे. या यात्रा मार्गात गुजरातमधील नीलकंठेश्वर, डाकोर, वीरपूर, गिरनार, पोरबंदर, द्वारका, सिद्धपूर यांच्यासह अनेक धार्मिक स्थळी भेट देता येणार आहे. तर राजस्थानमधील पुष्कर, जयपूर, उत्तर प्रदेशमधील आग्रा, मथुरा, वृंदावन, गोकुळ, दिल्ली, हरियाणातील कुरुक्षेत्र, कौरव पांडव रणभूमी, पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिर, हरियाणातील वाघा बॉर्डर, भारत पाकिस्तान सीमा, जम्मू काश्मीरमधील वैष्णवदेवी, उत्तरांचलमधील हरिद्वार, यमुनोत्री, ऋषिकेश, गंगोत्री, केदारनाथ, मध्य प्रदेशमधील चित्रकूट, उज्जैन येथील महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर, ओंकारेश्वर तसेच महाराष्ट्रातील नाशिकमधील गंगाभेट अशा विविध ठिकाणी यात्रेकरूंना अत्यंत परवडणाऱ्या दरात फिरता येणार आहे. चला तर मग बॅग भरूया आणि या सहलीचा आनंद घेऊया. प्रवास करताना प्रत्येक वेळी नवनवीन तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था हॉटेलमध्ये केली जाणार आहे. चार व्यक्तीला एक रूममध्ये राहण्याची व्यवस्था केली जाणार आहे. तेव्हा लवकरात लवकर रक्कम जमा करून आपल्या स्वतःच्या जागा नंबरवर बुकिंग करून पावतीप्रमाणे सीट बसण्यासाठी रिझर्व्ह करावे. तसेच बुकिंगसाठी किमान पाच हजार रुपये भरून जागा रिझर्व्ह करावी. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याण्णव नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर आणि चौऱ्याऐंशी एकवीस शेहेचाळीस त्र्याऐंशी सत्तावन्न या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन श्री स्वामी समर्थ नर्मदा परिक्रमा यात्रा कंपनी, शहाजपूर, प्रोप्रायटर तानाजी लामखडे रवंदेकर यांनी केलं आहे.
श्री स्वामी समर्थ नर्मदा परिक्रमा यात्रा कंपनी, मुक्काम पोस्ट शहाजापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर, प्रोप्रायटर श्री तानाजीरावजी लामखडे मामा. ये ये- येत्या एक तारखेला एक मे दोन हजार चोवीस रोजी सदर यात्रा कंपनी गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, हरियाणा, जम्मू काश्मीर, अ, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र, उत्तरांचल प्रदेशमधील सर्व नामांकित तीर्थ, त्याच्यामध्ये अ, तीर्थांमध्ये अ, येणारे तीर्थ स्थळ असे गुजरातमधले अ, निळकंठेश्वर, डाकोर, वीरपूर, गिरनार, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक सोमनाथ, त्याच्यानंतर पोरबंदर, हर्षद माता मूळ द्वारका, बेट द्वारका, त्याच्यानंतर राजस्थानमधील श्रीनाथजी दर्शन, पुष्कर ब्रह्मदेवाचे मंदिर, त्याच्यानंतर जयपूर गुलाबी शहर व सौंदर्य प्रसाधने, उत्तर प्रदेशमध्ये आग्रा जगप्रसिद्ध लाल किल्ला, जगप्रसिद्ध ताजमहाल, मथुरा श्रीकृष्ण जन्मस्थान, वृंदावन कुंजिका लिया श्रीकृष्णाचे मंदिर, गोकुळ श्रीकृष्णाचे लीलेचे ठिकाण, दिल्ली लाल किल्ला, राष्ट्रपती भवन, इंदिरा गांधी भवन, राजघाट, हरियाणामधील कुरुक्षेत्र जिथं कौरवाचं आणि पांडवांचं युद्ध झालं अशी रणभूमीला दर्शन आणि तिथं स्नान, ज्योति ज्योतिसागर, ब्रह्मसरोवर, भीष्मकुंड, पंजाबमध्ये सुवर्ण मंदिर, जालियनवाला बाग, वाघा बॉर्डरवर भारत पाकिस्तान सीमा अशी विविध ठिकाणची. त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये वैष्णोदेवी एक शक्तिपीठ आहे तिथं. त्याच्यानंतर उत्तरांचल प्रदेशमध्ये प्र प्रदेशमध्ये श्री हरी हरिपायरी दर्शन, गंगा स्नान, मनसादेवी, चामुंडादेवी दर्शन, ऋषिकेश, लक्ष्मण झुला, त्याच्यानंतर <clears throat> या गीता भवन, यमुनोत्री ग यमुना नदीचं यमुना मातेचं मंदिर व गरम पाण्याचे कुंड, गंगोत्री गंगा मातेचं मंदिर उगमस्थान, केदारनाथ, बद्रीनाथ. केदारनाथ बारा ज्योतिर्लिंगापैकी एक स्थान, बद्रीनाथ च चार धामापैकी एक धाम, गरम पाण्याचे कुंड असे उत्तर प्रदेशमध्ये अयोध्या आत्ताच झालेले श्रीरामप्रभूचं मंदिराचं का जीर्णोद्धार झालेला, माननीय देशाचे लाडके पंतप्रधान प नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते व इतर साधू संतांच्या हस्ते ला रामलल्लाची बाल्यावस्थेतली मूर्ती बसवलेली असताना तिचे भाविकांसाठी दर्शना दर्शनाचा लाभ घेण्यासाठी आम्ही यात्रा कमिटी यात्रेचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर मनसादेवी, कवडादेवी, कालभैरवनाथ मंदिर, अलाहाबादला त्रिवेणी संगम स्नान आहे, झोपलेला मारुती प्रयाग क्षेत्र आहे, तिथं सर्व पितरांचे पिंडदान केले जातात ते तिथे ठिकाण. मध्य प्रदेशमध्ये चित्रकूट जिथं रामाची आणि श्री भरताची भेट झाली होती असं ठिकाण. मंदाकिनी नदीचं स्नान होणार आहे जिथं दत्त महाराजांना साक्षात सत्यानुसायना म्हणजे दिलेलं जन्मस्थान आहे ते. त्याच्यानंतर उज्जैनला महाकालेश्वर ज्योतिर्लिंगापैकी एक स्ना लिंग आहे, नर्मदा स्नान आहे. त्याच्यानंतर ओंकारेश्वरला पण नर्मदा स्नान आणि तिथं आंघोळीचं स्नान आहे. आणि यात्रा कमी यात्रा चालवत असताना प्रत्येक भाविकांची एकदम घरच्या माणसासारखी काळजी घेतली जाते आणि च्या तिथं आमच्या आमच्या कंपनीतर्फे प्रत्येकाला <clears throat> घरगुती जेवण म्हणजे आमचे स्वतःचे आचार्य असतात. त्याच्यानंतर प्रत्येक चार चार व्यक्ती मिळून एक भाडोत्री हॉटेल घेऊन तिथं प्रत्येक व्यक्तीला चार चार व्यक्ती मिळून एक रूम दिली जाते. असं आमचं यात्रेचं नियोजन आहे. आणि एक तारखेपासून आता एक मेपासून आम्ही यात्रा प्रस्थान करणार आहे. हा बत्तीस दिवसाचा प्रवास आहे. या बत्तीस दिवसामध्ये सर्व भाविकांना घरच्या आणि सुखसुविधा उपलब्ध करून देतो. त्याच्यामुळे आत्तापर्यंत माझ्या श्री स्वामी समर्थ नर्मदा परिक्रमा यात्रा कंपनीच्या एकोणतीस ट्रिपा झालेल्या आहे.
मला सर्व यात्रेकरूकडून जे मिळ सहकार्य मिळतं, जे भावना यात्रेकरूंनीच्या मनामध्ये आपण जागृत केलेली सर्व स सर्व लीला ही नर्मदा मैया श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपाने प्राप्त झालेली आहे. तरी कोणाला जर यायचं असेल तर थोड्याच जागा शिल्लक आहे, तर ती जागेचं रिझर्व करून आमचं बुकिंग चालू चालू जा झालेलं आहे. तरी लवकरात लवकर बुकिंग करून जागा रिझर्व करण्याचे प्रयत्न करावे, यात्रेचा लाभ घ्यावा ही विनंती. बुकिंगसाठी नंब मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर चौऱ्याऐंशी एकवीस चारशे अडुसष्ट तीनशे सत्तावन्न. बुकिंगसाठी संपर्कासाठी मोबाईल नंबर माझा चौऱ्याऐंशी एकवीस चारशे अडुसष्ट तीनशे सत्तावन्न. दुसरा नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर हा आहे. या नंबरवरती संपर्क साधावा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.